डोणगाव ग्रामपंचायत वार्डच्या रस्त्याची दैनंदिन अवस्था. डोणगाव ग्रामपंचायत ही सर्वात मोठी ग्रामपंचायत म्हणून ओळखली जाते. वार्ड नंबर एक म्हणजेच गरीब नवाज मस्जिद परिसर या ठिकाणी जाणारे जे रस्ते आहेत पूर्ण चिखलमय झाले असून या रस्त्यावरून सरळ माणसाला सुद्धा चालता येत नाही. आज अठरा जुलै रोजी सकाळी एका महिलेचा मृत्यू झाला, परंतु या रस्त्यावर इतकी घाण आहे की या ठिकाणाहून त्या महिलेची प्रेत यात्रासुद्धा व्यवस्थित नेता येत नाही. त्यामुळे त्यामुळे या ठिकाणी वार्डमधील मुलांनी से सेंटरिंगचे थापे आणून रस्त्यावर टाकलेत, ज्यामुळे प्रेत यात्रा व्यवस्थित निघू शकते. इतकी रस्त्याची दुरवस्था खराब झाली आहे. या ठिकाणी पूर्ण चिखलमय असल्यामुळे पूर्ण पाय फसत आहे. तसेच कळसकरवाडी मधील रस्ता थोडा पण पाऊस झाला की रस्ता चिखलमय होऊन जातो, परंतु सदर वार्डमधील ग्रामपंचायत सदस्य मात्र याकडे लक्ष देत नाही. परंतु सध्या पावस पावसाळा सध्या पावसाळा असल्यामुळे पाणी साचलेल्या ठिकाणी मुरूम टाकण्यात यावी अशी जनतेची मागणी होत आहे. तरी ग्रामपंचायतने याकडे लक्ष देण्याची मागणी होत आहे. बातमी जगतसाठी अनिल राठोड, डोणगाव. आपण बघत आहात पाणी साचलेल्या ठिकाणी रस्त्याची दैनंदिन अवस्था.
Audio Jungle.